काय गो करतो?
आंबो काढतोय, आंबो.
कोकणातला आंबो. ह्यो बिटकीचा आंबो.
यो बघ.
हा.
No, don't touch.
तर मी खालसून आंबे आणत आहे.
आंबे काढले, आंबे.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आम्ही चाललो आहोत आंबे काढायला आणि तुम्ही बघू शकता इथे किती लोक आली आहेत आंबे काढण्यासाठी. आता आम्ही काढणार आहोत आंबे. चला, झानग्या तर आणलेला असो, आता काढतो. नाही सर, सुरू पण केल्या ना. आंबे काढूक सुरू झालेले असत अशा प्रकारे.
हा असा आंबा आहे, 1.75 किलोचा एक आंबा आहे. प्युअर ऑर्गॅनिक आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे tan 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 tan.
स्क्रीनवर दिला जाईल. ईशान टाकतोय तो बघ. अरे, किती मिळाले?
बघा, हे आमच्या झाडांचे ताजे ताजे ऑर्गॅनिक आंबे.
ताजे ताजे आंबे.
हा एका झाडाचे.
एका झाडाचे, एका फांदीचे.
एका फांदीचे, एका झाडाचे. जावा आणि घेऊन जावा.
काका, उतर आता, चल.
तो अण्णांचो वाडो, हे अण्णांचे आंबे.
हे बघ.
येवा आणि घेऊन जावा.
हे वाडो, हे आंबे. आंबे आंबे. मानसी, हे बघा, बघा, दाखवा तिकडे दाखवा. यो. Bye bye. काढणं सुरू आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आमच्या झाडाचे आंबे काढलेले असो आणि आता ते आम्ही आडियेत पिकत ठेवतलो.